नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 14 सप्टेंबर 2024 शनिवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप 10 घडामोडी. एक वर्षापासून मराठा समाज रस्त्यावर उतरलाय. तो सगळा समाज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर नाराज होणार आहे. शिंदेंना मराठा समाज मानतो, पण आता एकनाथ शिंदे पूर्णपणे मराठा समाजाच्या मनातून उतरणार आहेत. 2-3 लोक मुख्यमंत्री साहेबांचे कान फुकत आहेत. त्यानंतर मराठा समाजाचा गेम दगाफटका मुख्यमंत्री शिंदेंनी करू नये. शंभूराज देसाईंना सांगतो की मुख्यमंत्र्यांना समजून सांगा. यांचं त्यांचं ऐकून मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाचा गेम केला तर ते मराठा समाजाच्या मनातून उतरतील, असं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. जालन्यात त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या ठाण्यातील टेंभी नाका येथे असणाऱ्या आनंद आश्रमात नोटा उधळल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला. आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांनी हा व्हिडिओ ट्विट केलाय. त्यानंतर राज्यातील राजकारणात खळबळ उडाली आहे. त्यावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आक्रमक झाले. त्यांनी या प्रकरणात शिंदे गटावर जोरदार हल्ला केला. लुटीच्या पैशांतून असे प्रकार होत आहेत. आनंद दिघे असते तर तो हंटर काढून लुटीचा पैसे उधळणाऱ्या लोकांना फोडून काढले असते, असे संजय राऊत यांनी म्हटलंय. माध्यमांशी बोलताना संजय राऊत म्हणाले की ठाण्यातील आनंद आश्रमातील व्हिडिओ अत्यंत विचलित करणारा आहे. तो व्हिडिओ पाहून आम्ही अस्वस्थ झालो आहोत. एक धिंगाणा त्या वास्तूमध्ये आम्ही पाहिला आहे. लुटीचा पैसा जिथे ठेवला जातो का? लुटीच्या पैशातून असे प्रकार केले जात आहेत का? असे प्रश्न संजय राऊत यांनी विचारले. विधानसभा निवडणुकीला अवघे काहीच महिने उरले आहेत. कधी या निवडणुका जाहीर होऊ शकतात. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही प्रमुख आघाड्यांचे नेते कामाला लागले. जागा वाटप हाच या दोन्ही आघाड्यांमधील महत्वाचा तिढा आहे. तो सोडवण्यासाठी दोन्ही आघाड्यांमध्ये जोर बैठका होत आहेत. तसेच पक्षीय स्तरावरही स्वतंत्र बैठका घेऊन जागा वाटपाची रणनीती ठरवली जाते. तसेच इतर राजकीय रणनीती ठरवली जात आहे. भाजपमध्येही सध्या जोर बैठका चांगल्याच वाढल्या आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे आज मुंबईत आले आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखालीच भाजपची एक महत्वाची बैठक देखील सुरू आहे. या बैठकीत जागा वाटपावर चर्चा करण्यात येत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या बंगल्यावर ही बैठक सुरू आहे. या बैठकीला भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, Devendra Fadnavis, भाजपचे महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, रावसाहेब दानवे, चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, आशिष शेलार, राष्ट्रीय सहसंघटक मंत्री शिवप्रकाश आणि खासदार पियुष गोयल या बैठकीला उपस्थित आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. गणेश उत्सव सध्या जोशात सुरू आहे, तर त्यानंतर पितृ पंधरवडा लागेल. तो संपला की नवरात्र उत्सव सुरू होईल आणि त्यानंतर दिवाळी. ऐन सणासुदीच्या काळात खाद्यतेल महागणार आहे. त्यामुळे आता सामान्य माणसाचं महिन्याचं बजेट चांगलंच कोलमडणार आहे हे निश्चित झालंय. नवरात्रीत 9 दिवसांचे उपवास असतात. दिवाळीत फराळ तयार केला जातो. या सगळ्यांसाठी खाद्यतेल वापरलं जातं. ऐन सणासुदीच्या काळात खाद्यतेलांच्या किमती वाढल्याने ग्राहकांच्या खिशाला कात्री लागणार हे मात्र नक्की आणि गृहिणींचं महिन्याचं बजेट देखील कोलमडणार आहे. PTIच्या वृत्तानुसार सरकारने क्रूड रिफाइंड सनफ्लॉवर ऑइल आणि अन्य खाद्यतेलावरील कस्टम ड्युटी वाढवण्याचा निर्णय घेतलाय. आयात शुल्कात 20% वाढ करण्यात आल्याने खाद्यतेल महागणार आहे.
ईद ए मिलाद निमित्त सोमवारी 16 सप्टेंबर रोजी सुट्टी जाहीर झालेली होती. मात्र महाराष्ट्र सरकारने मुंबई शहर आणि मुंबई उपनगर येथे ही सुट्टी रद्द केली आहे. या दोन जिल्ह्यात आता बुधवार 18 सप्टेंबर रोजी ईद ए मिलादची सुट्टी असेल. तसेच उर्वरित जिल्ह्यांमध्ये त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेऊन सुट्टीबाबत निर्णय घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महाराष्ट्र सरकारने शासन निर्णय काढून या निर्णयाची माहिती दिली आहे. काही मुस्लिम संघटना आणि लोकप्रतिनिधींनी याबाबतचा प्रस्ताव राज्य सरकारला दिल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचे सांगितलं जात आहे. अनंत चतुर्दशीचा सण मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी येतोय. यामुळे मुंबई आणि आसपासच्या भागात विसर्जनासाठी मोठी गर्दी उसळते. तसेच आदल्या दिवशी ईद ए मिलाद निमित्त ठिकठिकाणी मुस्लिम धर्मियांकडून जुलूस काढण्यात येत असतो. दोन्ही सण लागोपाठ आल्यामुळे काही मुस्लिम धर्मीय नेत्यांनी सोमवारी असलेली सुट्टी ही बुधवारी जाहीर करण्यात यावी अशी मागणी सरकारकडे केली होती. भाजपचे संकटमोचक म्हणून राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी राजकीय वर्तुळात खास ओळख आहे. राजकीय पेच प्रसंग असो किंवा कोणाचे नाराजी नाट्य असो वा विरोधकांची कोंडी करण्यासाठी असो, गिरीश महाजन अशा वेळी सर्वात पुढे असतात. पण सध्या सोशल मीडियावर त्यांचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतो, ज्यात गिरीश महाजन यांच्यावर नागरिक रोष व्यक्त करत असतानाच त्यांनी थेट दुचाकीवरून पळ काढल्याचे दिसत आहे. पण नेमकं असं काय झालं की महाजनांना पळ काढावा लागला? गिरीश महाजन हे जळगावमधील जामनेर मतदारसंघाचे आमदार आहेत. 2 दिवसांपूर्वी ते जामनेर तालुक्यातील लिहाताडा येथे कार्यक्रमासाठी गेले होते. पण गावातील रस्त्यांची अवस्था फारच दयनीय असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. रस्त्यांच्या या अवस्थेवरून गिरीश महाजन यांना स्थानिक तरुणांनी जाब विचारण्यास सुरुवात केली, पण महाजनांकडे त्यांच्या एकाही प्रश्नाचे उत्तर नव्हते. त्यामुळे गिरीश महाजनांनी तिथून काढता पाय घेतला. याच घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. छगन भुजबळ यांनी अंतरवाली सराटीमधील दगडफेक आणि लाठीमाराच्या घटनेबाबत भाष्य केले. भुजबळ म्हणाले की माझ्या माहितीप्रमाणे अंतरवालीत ज्यावेळी दगडफेक झाली आणि त्यानंतर लाठीमार झाला होता तेव्हा मनोज जरांगे तिथून निघून गेला होता. परंतु रात्री 2 वाजता रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी मनोज जरांगे यांना पुन्हा तिकडे आणून बसवलं. त्यानंतर तिकडे शरद पवार गेले आणि मग उद्धव ठाकरे हे देखील तिकडे गेले. पवार आणि उद्धव साहेबांना पोलिसांवर दगडफेक झाल्याची कल्पना नव्हती. आंदोलकांच्या दगडफेकीत 80 पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार देखील सुरू होते. त्यांनी अंतरवाली सराटीत स्व संरक्षणासाठी लाठीमार केला हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना माहिती नसल्याने छगन भुजबळ यांनी म्हटले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीला अवघे 2 महिने राहिले आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीतील राज्यातील अनेक राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. पण गेल्या 2-2.5 वर्षात झालेल्या राजकीय घटनांमुळे राज्यातील राजकीय समीकरणेही बदलली आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत मतदार कोणाच्या पारड्यात मते टाकणार, कोणाला सत्ता देणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले. महाविकास आघाडीने कंबर कसली असून राज्यभरात सभा, दौरे, मेळावे, बैठका सुरू आहेत. उमेदवारांची चाचपणी तेवढ्याच प्रमाणात सुरू आहे. अशातच महाविकास आघाडीच्या गोटातून एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात असल्याची चर्चा समोर येते.
दिल्ली, उत्तर प्रदेश आणि आग्रा येथे मागच्या 2-3 दिवसांपासून मुसळधार पाऊस होत असल्यामुळे जागतिक वारसा स्थळातील पर्यटन स्थळ असलेल्या ताजमहाल परिसरात पाणीच पाणी झाले होते. ताजमहालच्या 3 घुमटापैकी मुख्य घुमटातून पाण्याची गळती सुरू झाल्याचं भारतीय पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. गुरुवारी ताजमहाल परिसरातील उद्यानात पाणी साचल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. यानंतर पर्यटकांचे लक्ष ताजमहालने पुन्हा एकदा वेधून घेतलं. भारतीय पुरातत्व विभाग आग्रा येथील अधिकाऱ्यांनी सांगितले की मुसळधार पावसामुळे मुख्य घुमटातून गळती सुरू झाली असली तरी अद्याप ताजमहालाचे कोणतेही नुकसान झालेले नाहीये. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर निर्बंध आणण्याचा निर्णय घेतला होता, पण आता कांद्यावरील किमान निर्यात मूल्य हटवण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. याविषयीची अधिसूचना वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने काढली आहे. या निर्णयामुळे कांदा निर्यातीला चालना मिळेल. शेतकरी आता थेट परदेशात कांदा निर्यात करू शकतो. देशातील विशेषतः राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे, तर शेजारील पाकिस्तानला मात्र याचा चांगलाच फटका बसणार आहे.